गाडीलकर साहेब, आज आपण आहात, मी आपल्याला दोन तीन विनंत्या निश्चित करेल आणि त्या गोष्टी घडणार आहेत, पण तुम्हाला अगोदर विनंती केल्या म्हणजे तुम्ही पूर्वतयारी ठेवाल की साई भक्त आणण्याच्या दृष्टिकोनातून परिक्रमा एक माध्यम आहे ज्यामध्ये दोन्ही गोष्ट साध्य होतात. बाबांच्या विचारांची प्रसिद्धी देशभरामध्ये आणि त्याचबरोबर शिर्डीच्या अर्थकारणाला चालना मिळावी असा एक संयुक्तिक मेळ या ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या माध्यमातून घातला जात आहे. माझी आपल्या संस्थांच्या वतीने नम्रपणे विनंती आहे की आपल्याला भविष्य कालावधीमध्ये दोन ते तीन गोष्टी आवश्यक करायच्या आणि आपल्याला कराव्याच लागणार. एक की आपल्या संस्थांचा जो खर्च आहे तो खर्च अशा माध्यमातून व्हावं की त्या खर्चाची परतफेड या भूमीमध्ये जन्मलेल्या माणसाच्या उपजीविकेचं साधन व्हावं, एवढं आपल्याला करायचं. आपण आता एक हॉस्पिटल बांधायचा निर्णय घेतला, बांधू शकतात, काय अडचण नाही, पण ती आज शिर्डीकरांची गरज नाही. आज शिर्डीकरांची गरज आहे की आपण हा विचार केला पाहिजे की जसं आपण एवढं मोठं दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं, तसंच एक कोचिंग सेंटर अकरावी आणि बारावीची, ज्याने की एंट्रन्सच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपला प्रत्येक मुलगा हा कुठंतरी एमपीएससी पास झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून कोचिंग सेंटर फक्त आणि फक्त शिर्डी आणि पंचकृषीसाठी आपण उघडलं पाहिजे. आपण दवाखाना उघडला पण त्याच्यामध्ये फक्त पंचवीस टक्के स्थानिक लोक लाभ घेतात आणि पंच्याहत्तर टक्के बाहेरचे लोक. ठीक आहे, त्यांना आजार बरा होण्यामध्ये साहित्य मिळतं, आपली काही अडचण नाही, पण त्यांनी ना शिर्डी ग्रामस्थांचं जीवनमान बदलतं ना स्थानिकांना काही रोजगाराची संधी किंबहुना रोजगाराचा काय फायदा आहे. संस्थांचा उद्देश भक्तांचा काळजी घेणं आणि त्याचबरोबर शिर्डीची अर्थव्यवस्था बळकट करणे आणि ज्यामुळे ही शिर्डी सुरक्षित आहे या ग्रामस्थांचं, मुलांचं उज्ज्वल भविष्य आपल्याला घडवायचं आहे, यासाठी आपण काम केलं पाहिजे. या बाकी सगळ्या गोष्टी प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, पंचवीस रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत. तुम्ही चांगलं काम करताय याबद्दल काही दुमत नाही, पण निर्णय घेताना सार्वत्रिक विकास. आता आपण एवढ्या दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं का आपण त्याला दर्जेदार शिक्षक देऊ शकत नाही? केरळातून शिक्षक आले पाहिजे, पगाराला खर्च होऊ द्या, पण बारावी पास झालेला मुलगा एकदम उत्कृष्ट इंग्लिश बोलता आलं पाहिजे, अशा पद्धतीने शिक्षण सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, नाही तर काही उपयोग नाही. बिल्डिंगवर खर्च आहे, स्क्रीनवर खर्च आहे, ऑडिटोरियमवर खर्च आहे, स्विमिंग पूलवर खर्च आहे, शिक्षकांवर नाही.
गुणवत्तेवर खर्च करा, झाडाखाली शिकवा, पण शिकवणारा दीड लाख रुपये मागतो त्याला द्या, पण तरच मुलं घडतील. अन्यथा अन्यथा जे आपण पाहत आलेलो आहोत ते तसंच चालतं. तुम्ही बिनधास्त निर्णय घ्या, कोण काही करत नाही. हे सगळे सेटिंगमध्ये आम्ही लोक. कोण असं कोणी आंदोलन करणार कधी आपण आतमध्ये घेऊन त्याला थांबू, ते अडचण नाही. जेव्हा जेव्हा मुद्दा आमच्या मुलांच्या भविष्याचा असेल, शिर्डीमधला कोणीही माणूस, कुठल्याही पक्षाचा माणूस तुम्हाला विरोध करणार नाही. माझी आपल्याला हात जोडून विनंती की जी आपण मराठी मीडियम शाळा चालवत आहेत त्याला सीबीएसई मीडियम जी मुलींची शाळा आहे ती कंपल्सरी सीबीएसई मीडियम मध्ये कन्व्हर्ट, इंग्लिश मीडियम मध्ये कन्व्हर्ट झाली पाहिजे आणि सीबीएसईचंच शिक्षण या शिर्डीच्या गोरगरीब मुलांना मोफत झालं पाहिजे, ही आपली संकल्पना. दुर्दैवाने अनेक गोष्टी पहा सगळे तेच, कारण की हे उद्या जाऊन जर सुशिक्षित झाले नाहीत तर वेळ येणार नाही की हे जेव्हा मतदार होतील तेव्हा एखादा चेन अंगठ्या आणि हे याच्यावाला एखादा आमदार व्हायला बसला. जेव्हा माणूस शिकेल तेव्हा तो त्याच्या भविष्याचा निर्णय करू शकेल आणि योग्य तो माणूस निवडून देऊ शकेल. ही संकल्पना तरच शिर्डी सुरक्षित राहील. पण गाडेकर साहेब, हा विचार तुम्ही मी आपल्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची उपस्थितीत शिर्डीच्या आपल्या झिरो नंबरमध्ये एक मीटिंग लावू आणि त्यामध्ये फक्त शिर्डीचा विकास आणि संस्थांचा पैसा शिर्डीच्या विकासासाठी खर्च झाला पाहिजे. हे हॉस्पिटल, हे बाकी रस्ते हे नंतर बांधा, पहिलं स्टेडियम आलं पाहिजे, पहिले मुलांचा शैक्षणिक दर्जा उंचवला पाहिजे, पहिले यांचं शिक्षण समृद्ध करा. इंग्लिश शिकवणाऱ्यालाच इंग्लिश येत नाही, काय उपयोग? इंग्लिशवाला मराठीत इंग्लिश शिकू राहिलाय. नाव नाव म्हणजे इंग्लिशला चालू आहे, नाव ओपन पान नंबर चार, कसं होणार गाडीचं जे योग्य नाही. आणि माझी आपल्याला परत विनंती की कृपया करून प्रसादालयामध्ये मोफत जेवण हे आपण बंद करावं, ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आणि ग्रामस्थांसमवेत मीटिंग घेऊन निश्चित आम्हाला आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही करणार, कारण की हा जो पैसा चाललाय हा पैसा जेवणासाठी न जाता, कारण की इथं कोणी गरीब नाही, दहा रुपये तर जेवण प्रत्येक जण खाऊ शकतो.
लोकांची मागणी पण नाही तशी.
तर त्या पैसे जे अन्नदानामध्ये जातात, दहा रुपये त्याला वापरा, अन्नदानातला पैसा आमच्या मुलींच्या मुलांच्या आणि मुलींच्या भविष्यासाठी तुम्ही खर्च करा, हीच आमची मागणी. या पलीकडे आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा नाही.
असं हळूहळू एक एक वक्तव्य जे जे निवडून आले, विशेषतः सत्ताधारी पक्षाचे, यांच्या तोंडून येत राहते. आज अजितदादांच्या तोंडून आलं, उद्या आणखी दुसऱ्याच्या तोंडून येईल. कारण झालं किंवा मतदान त्यांनी करून घेतलं, त्याचे परिणाम त्या त्या मतदारांना आता भोगावे लागणार.
शिंदे गटाचे आमदार आहेत संजय गायकवाड, त्यांनी मतदारावर खालच्या भाषेत बोलले ते दोन दोन हजारात विकले जातात भाडकाऊ साले वगैरे शिव्या दिल्या. मुस्लिम समाजाला दारू मटण पाहिजे मुस्लिम समाजाला असंही बोलले.
हे बा मी सांगितलं काय, जे निवडून आलेले आहे ते कशा पद्धतीने निवडून आले हे आम्ही आरोप केले तर तुम्ही याला आरोप म्हणता, तुम्ही हडले म्हणून अशा पद्धतीने आरोप करता असं म्हणतात. परंतु जे जिंकले तेच आता सगळं बोलतायत. अजितदादा काय आणि संजय गायकवाड काय हे काही वेगळं स्वरूप नाहीये. फक्त अजितदादाची भाषा वेगळी आहे, संजय गायकवाडांची भाषा वेगळी आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या पाच वर्षात कामं करण्याच्या ऐवजी असेच बोल या मतदारांना ऐकावे लागतील, याचे परिणाम मतदारांना भोगावे लागतील.
साई संस्थांमधील जेवण मोफत जेवण बंद करा अशी सुजय विखे यांनी संस्थांकडे मागणी केली. अख्खा देश इथे येऊन फुकट जेवण करतोय, महाराष्ट्रातले सगळे भिकारी इथे गोळा झालेत, हे योग्य नाही. आम्हाला आंदोलन आंदोलनाची वेळ आली तरी चालेल, आम्ही आंदोलन करू असं विखे म्हणाले आणि संस्थांना इशारा दिला.
मग तो विखेच्या संस्थेतून नाही जेवण करत लोक, जनतेच्या पैशातूनच साहेब च्या तिथला अन्नछत्र चालतं. असं अन्नछत्र तिथेच चालतं अशातला भाग नाही, अनेक देवस्थानच्या ठिकाणी चालतं. जनतेच्या पैशातूनच ते चालतं, विखेंच्या पैशातून चालत नाही. आणि कोणी भिकारी असेल तर त्याला अन्न दिलं तर त्यात काय वाव काय, उलट भुकेल्याला अन्न दिलं पाहिजे.
बच्चू कडू असं म्हणाले की अजितदादांच्या आणि एकनाथ शिंदेच्या मनातील अंतर्मनाची नार्को टेस्ट झाली पाहिजे, तेव्हा कळेल त्यांच्या मनात भाजपाबद्दल काय मत आहे.
<laughs> आता बच्चू कडू कसे जखमी शेर आहे, त्यामुळे ते या भावना व्यक्त करतील, ते काही चुकीच्या भावना व्यक्त करतात अशातला काही भाग नाही. नाईलाज म्हणून हे सगळे लोक आज सोबत आहे हे सगळ्या जनतेला माहिती.